मनोरंजन विश्वातल्या मैत्रीची कायमच चर्चा होताना दिसते. marathi इंडस्ट्रीतही असे काही जिवलग मित्र आहेत ज्यांच्या मैत्रीचे आजवर अनेक किस्से ऐकले किंवा वाचले असतील. marathi इंडस्ट्रीतल्या जिवलग मित्रांबद्दल नेहमीच बोललं जातं. त्यात kedar Shinde, Bharat Jadhav आणि ankush chaudhari या त्रिकुटाचं नाव कायमच घेतलं जातं. गेल्या अनेक वर्षांपासून केदार, भरत व अंकुश यांच्यातली ही मैत्री तशीच आहे. मात्र तुम्हाला माहितीये का, या तिघांपैकी केदार आणि भरत यांच्यात काही कारणांवरून मतभेद झाले होते, ज्यामुळे हे दोघं 9 महिने एकमेकांशी बोलत नव्हते. त्याबद्दल स्वतः kedar Shinde यांनी नुकत्याच एका मुलाखतीत काही खुलासे केलेत. kedar Shinde यांना एका मुलाखतीत काही प्रश्न विचारण्यात आले, ज्यात यावेळी त्यांना गेल्या 50 वर्षात तुमची मैत्री कशी राहिली, या काळात ज्यामुळे तुम्ही संपर्कात नव्हता किंवा राग वगैरे आला म्हणून तुम्ही बोललाच नाहीत, असं काही झालंय का, असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. यावेळी kedar Shinde म्हणाले, ankush chaudhari सोबत असं कधी झालं नाही. गेली 50 वर्ष आम्ही एकत्र होतो, अजूनही आहोत आणि यापुढेही 50 वर्ष एकत्र राहू. जो काही वाद किंवा संवाद झाला होता तो भरत जाधव सोबत झाला होता. त्यानंतर kedar Shinde असंही म्हणतात की आमच्या मैत्रीत या गोष्टी सुद्धा होतात, मी हे अजिबात नामंजूर करणार नाही. भरत माझ्याच बिल्डिंगमध्ये राहायचा, मी 8व्या मजल्यावर आणि भरत 10व्या मजल्यावर राहत होता. ही सही रे सहीच्या आधीची म्हणजेच 2000 सालची वगैरे गोष्ट आहे. काही मतभेद आणि गैरसमज झाले होते. आम्ही दोघे एकमेकांसमोर यायचो तेव्हा मी त्याच्याकडे बघत नव्हतो आणि तो सुद्धा माझ्याकडे बघत नसे. आमची कुटुंब एकमेकांबरोबर बोलायची, माझी बायको आणि त्याची बायको एकमेकींबरोबर बोलत होत्या, पण मी भरतशी आणि तो माझ्याशी बोलत नव्हता. त्यानंतर kedar Shinde असंही सांगतात की 8-9 महिन्यांनी अशी काही गोष्ट घडली की आम्हालाही कळलं नाही आणि आम्ही पुन्हा बोलायला लागलो. त्यानंतर परत एकत्र आलो. तर तेव्हा नेमकं काय झालं हे काही आता आम्हाला आठवत नाही. कदाचित ते भरतला सुद्धा आठवणार नाही. कुठल्या तरी गोष्टीमुळे गैरसमज झाले असतील. त्यानंतर kedar Shinde भरत आणि अंकुश बरोबरच्या मैत्रीबद्दल असं म्हणाले, आमच्या तिघांमध्ये आम्ही कोणावरही अवलंबून नाही. मी भरत बरोबर मैत्री करतो कारण तो मला काम देईल, किंवा मी अंकुश बरोबर मैत्री करतो कारण तो माझं दिग्दर्शक म्हणून नाव सुचवेल, असं काहीही नाहीये. त्यामुळे आमच्यातली मैत्री संधीपुरती झालेली नाही. हा माणूस माझ्या उपयोगाचा आहे म्हणून मी मैत्री करेन असं आमच्यात अजिबात नाही. पुढे kedar Shinde असंही म्हणाले की आमच्यातले व्यवहार कायमच चांगले राहिलेत. असेही प्रसंग येतात जिथे मी अंकुशला सांगतो की मला पैशांची गरज आहे. असे अनेक प्रसंग आलेही असतील, पण मी असं बघतो की त्याचे पैसे त्याच्याकडे परत जातील. आता भरत जाधव माझं नाटक करत असेल तर त्याच्या रॉयल्टीचा सगळा हिशोब तो मला पाठवतो, त्याबद्दल मी कधीच त्याला विचारतही नाही. आमच्या मैत्रीत ह्या असल्या सगळ्या गोष्टी नाहीत.
त्याशिवाय आमच्या घरच्यांमध्ये आमच्याबद्दल विश्वास आहे. सुरुवातीला मी भरतकडे जातोय असं म्हटल्यावर कधी कुणी अडवलं देखील नाही किंवा भरतनंही अंकुशकडे जातोय असं सांगितल्यावर त्यालाही कधी कुणी अडवलं देखील नाही किंवा काही विचारलंही नाही. असं वातावरण आमच्या तिघांच्याही घरात होतं.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.